गाईज, माझी मम्मी बनवत आहे इथं करंज्या. तर माझी मम्मी आता पीठ मळायला तिच्या, पण बघू शकता माझी मम्मी इथं. तर माझी मम्मी इथं पीठ चाळून गेल्या मैदा. बघ. तर आता आपण ह्याच्यावरती गरम मोहन टाकूया. आता माझी मम्मी इथं हलवून गेल्या. तर आता माझी मम्मी इथं मैदा चोळून गेल्या गरम मोहन मोहनमध्ये. तुम्ही ह्याच्यात दूध पण टाकू शकता, पण माझी मम्मी इथं पाणी घालून मळायला. ह्या पिठाला घट्ट मळून घ्यायचं आहे. मैद्याला आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. बीच बीचमध्ये पाणी पण टाकायचं आहे. आता आपल्याला मैद्याच्या कणिकला मैद्याच्या गोळ्याला भिजासाठी ठेवायचं आहे. तर आता आपण या मैद्याच्या गोळ्यावरती एक पातेलं ठेवू ठेवू शकता तुम्ही, या फिर काय पण ठेवू शकता बघू ना, पण आम्ही पातेलं ठेवणार आहे. तर ज जोवरपर्यंत आपलं पीठ भिजले तोपर्यंत आपण इथं करंजाची सारण बनवून घेऊया. त्यासाठी आपण जी पण साहित्य आहे मी तुम्हाला दावते काय काय आहे. पहिला आपण एक कटोरी चिनी घ्यायची आहे आणि त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, जसं की मखाणे, काजू, बदाम, इलायची इलायची आणि किशमिश. आणि इथं आपण दोन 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 वाटी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. आता आपण ह्याला हलवून घेऊया. एक वाटी साखर आम्ही आम्ही घेतलेली होती, त्याला आपण आता बारीक पिसून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपण मिक्सरमध्ये साखर टाकून घेऊया. त्याचसोबत आपल्याला त्यात वेलदोडे पण टाकाय टाकायचे आहेत.
तुम्ही बघू शकता आहात. आता आपण असे वेलदोडेचे वेलदोडे वेल वेलदोडे सोलून त्यातले आतले बी टाकायचे आहेत. आता आपल्याला ह्याला तर साखर आपली मिक्सरमध्ये पिसून आल्या, तुम्ही बघू शकता. हा असं पावडर झाल झालेली आहे साखरची. आता ही खोबरं आपण थोडंसं भाजून घेऊया आता आणि या ड्रायफ्रूट्सला पण. आता आपण बारीक चिरलेल्या खोबऱ्याला थोडंसं भाजून घेऊया. खोबरं थोडंसं भाजून झालं की काढून घ्यायचं. आता खोबरं काढून घेऊया एका प्लेटीत. त्याच पण त्याच कढईत तूप टाकून घेऊया आणि त्याच्यात ड्रायफ्रूट्सला भाजून घेऊया. पहिला आपण काजू, किशमिश आणि मखाण्याला भाजून घेऊया. आता ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत, आता आपण काढून घेऊयात. त्याच प्लेटात घेऊया ज्याच्यात आपण खोबरं टाकले टाकलं होतं, जे टाकून घेतलं होतं. आता आपण त्याच प्लेटात ते किसलेली चिनी टाकून घेऊया. आता आपण ह्याला हिलो हे मिक्स करून घेऊया. मिक्स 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 करून घेऊया. आता आपलं करं करंजा करंजाचं सारण बनलेलं आहे. करंजाचं सारण बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता आहात.
आपण गोड पदार्थ बनवताना थोडंसं त्यात नम नमक टाकायचं. Mix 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 mix. आपण ह्याला आता मिक्स करून घेऊया. तर माझी मम्मी तर मैद्याची गोळा करायला. तर आता आपण मैद्याचा गोळा बनवून घेऊन आता आपण लाटालोय. ह्या पद्धतीने तुम्ही लाटून घ्या.
चपात्या म्हणजे
तर माझ्या मम्मीने तर तू तूप आणि कॉर्नफ्लॉवरचं एक मिश्रण तयार केलेलं आहे, सारण साटा, जेणे की काय होणार की जी तर माझी मम्मी ती साटा ह्या मैद्याच्या चपातीवरती लावून घ्यायला आणि आणि त्या ह्याच्या त्या चपातीवरती दुसरी चपाती लावायला मैद्याची आणि त्यावरती पण ही हलकासा साटा लावून घ्यायचे घ्यायचा आहे. त्यावरती अजून एक लेअर चपातीचं लावून त्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. म्हणजे थ्री थ्री लेयर्स ऑफ हम हमारे म्हणजे आपले करंजा होईल. चार, आता चौथा चौ चौथा पण लावायचा आहे आणि त्यावरती पण साटा लावून घ्यायचा आहे. ह्याच प्रोसेसनं तुम्ही ही सगळ्या लेअरवरती असं साटा लावून लावून त्या एकावरती एक ठेवून घ्या. आणि आता आपण ह्याला रोल करायचं आहे, जसं माझी मम्मी करत आहे. तर आपण ह्याला रोल करून घेऊया. ते चार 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 लेअरची रो रोल्स रोल्स आता का माझी मम्मी कापून घ्यायला.
करते सारखे.
तर हे सगळे असं असे कापून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्यात किती सारे लेयर्स आलेत. आता मम्मीजी इथं प्रेस करून त्याला लाटून घ्यायला. ह्याच प्रोसेसला आपण ह्या मैद्याची पुरी बनवून घेऊया. लाटून लाटून झालेली ती लाट लाटून झालेलं आहेत पुरी टाईप ऑफ मैदा. आता आम्ही तिथं माझी मम्मी इथं करंज्या हे लाटून त्यात सारण भरून ठेवलेले. इथं लाटून घेऊन मम्मीने माझे भरून ठेवलेले आहेत करंजे. आता माझी मम्मीनं लाटून आणि त्यात सारण, आता माझी मम्मी टाका लागले एक एक करून. आता माझी मम्मी इथं हलवून घ्यायला. तर आता माझी मम्मी इथं करंजाला काढून घ्यायला. तुम्ही बघू शकता आहात इथं किती किती मस्त करंज करंजा बनलेल्या आहेत. Thank you for watching. Bye.